नमस्कार, जय महाराष्ट्र. दरम्यान महाराष्ट्रात लोकसभा निवडणुकीत भाजपला दारुण पराभवाला सामोरं जावं लागलं. त्यामुळे भाजप नेते देवेंद्र फडणवीस यांनी उपमुख्यमंत्री पदाचा राजीनामा देण्याची तयारी दर्शवली होती. यासाठी मागील दोन दिवसांपासून फडणवीस हे दिल्लीत ठाण मांडून होते. अखेरीस नुकतंच अमित शहा यांच्यासोबत बैठक झाली. यावेळी शहा यांनी राजीनामा न देण्याचा सल्ला फडणवीसांना दिला असल्याची माहिती समोर आली आहे. दरम्यान नवी दिल्लीत एनडीएची बैठक पार पडली. या बैठकीनंतर देवेंद्र फडणवीस हे अमित शहा यांच्या भेटीसाठी पोहोचले. दोन्ही नेत्यांमध्ये जवळपास चाळीस मिनिट चर्चा झाली. मिळालेल्या माहितीनुसार तूर्तास फडणवीस यांचा राजीनामा लांबणीवरच राहणार आहे. फडणवीस यांना आपलं काम सुरू ठेवण्याचे निर्देश शहांनी दिले आहे. दरम्यान तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा, शपथविधीनंतर सविस्तर बैठक घेऊ आणि बोलूया, तोपर्यंत तुम्ही काम करत राहा, असा सल्ला अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना दिला आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी दोन वेळा केंद्रीय गृहमंत्री अमित शहा यांची भेट घेतली होती. फडणवीस यांचे संपूर्ण म्हणणं ऐकून घेतल्यानंतर अमित शहा यांनी देवेंद्र फडणवीस यांना सांगितलं की सध्या तुम्ही तुमचे काम सुरू ठेवा. नरेंद्र मोदी यांचा शपथविधी झाल्यानंतर आपण महाराष्ट्राबाबत सविस्तर चर्चा करून निर्णय करू. त्याचबरोबर महाराष्ट्रात काय करेक्टिव्ह उपाययोजना केल्या पाहिजे त्याचा आराखडा तयार करू, पण तोवर तुम्ही आपले काम सुरू ठेवा, असं अमित शहा यांनी फडणवीस यांना स्पष्टपणे सांगितले आहे. त्याचबरोबर देवेंद्र फडणवीस यांनी सरकारमधून मला मोकळे करा अशी विनंती केल्यानंतर अमित शहा यांच्या भेटीला महत्त्व प्राप्त झाले होते. पण आजच्या बैठकीनंतर फडणवीसांच्या विनंतीवरील निर्णय तूर्तास लांबणीवर पडला असल्याचं दिसत आहे.